आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी आपल्या आशीर्वादानं विजय प्राप्त करून खूप लवकर परत येईन.
नाही. लवणासुराने त्या देशाचा नाश करून ठेवला आहे. त्यामुळे तुला तिथे राहून तिथली व्यवस्था ठीक करावी लागेल, ज्यामुळे तिथली प्रजा सुखी, समृद्ध आणि धर्मशील होईल.
जिथे इक्ष्वाकू वंशीयांचं राज्य असेल.
तिथल्या प्रजेचं नेहमीच कल्याण व्हायला हवं. जा, विजयी भव.
मी आपल्या आशीर्वादानं विजय प्राप्त करून खूप लवकर परत येईन.
नाही. लवणासुराने त्या देशाचा नाश करून ठेवला आहे. त्यामुळे तुला तिथे राहून तिथली व्यवस्था ठीक करावी लागेल, ज्यामुळे तिथली प्रजा सुखी, समृद्ध आणि धर्मशील होईल.
जिथे इक्ष्वाकू वंशीयांचं राज्य असेल.
तिथल्या प्रजेचं नेहमीच कल्याण व्हायला हवं. त्यामुळे तुला तिथेच राहावं लागेल.
परंतु मी तुमच्याशिवाय कसा राहू शकेन?
हे बघ शत्रुघ्न, आता तूही माझ्यासारखाच राजा आहेस. प्रजारंजनासाठी राजाला किती बलिदान करावं लागतं हे तू बघितलंच आहेस. मला विश्वास आहे तुझी प्रजा तुला तिथून येऊ देणार नाही आणि तेच तुझं खरं यश असेल. आई भवानी सदा तुझं कल्याण करेल. जा.